नमस्कार, या आमच्या चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आज मी इथं शिल्लक भातापासून म्हणजेच उरलेल्या भातापासून, शिळ्या भातापासून कुरकुरीत असे मेदुवडे तयार करणार आहे. इथं मी मोठी एक वाटी भात घेतला आहे आणि त्याच्यामध्ये तीन चमचे दही घालून थोडंसं किंचित एक चमचा पाणी घालून मी हे मिश्रण वाटून घेते आहे. आणि हे वाटलेले मिश्रण मी एका पसरट भांड्यामध्ये काढून घेते आहे. हे सगळं मिश्रण मी काढून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी बारीक रवा घातलेला आहे आणि पाव वाटी तांदळाची पिठी घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालते आहे. इथं मी सुक्या खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले ते घालते आहे. तुम्ही ओल्या नारळाचे काप पण घालू शकता. कढीलिंबाची पानं बारीक चिरून घेतलेत आणि ती घातली आहेत. चिली फ्लेक्स, हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि जिरे असं मी एकत्र घातलेलं आहे. भरपूर कोथिंबीर घालते आहे आणि हे मिश्रण मी हाताने एकत्र करून घेते आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. मिश्रणातला ओलावा हा इथं आपल्याला पुरतो, पाणी घालण्याची गरज नाही आहे. अशा प्रकारे मिश्रण तयार झालेलं आहे. समजा जास्त पातळ वाटत असेल तर तुम्ही थोडासा रवा आणि तांदळाची पिठी वापरू शकता. आता हे मिश्रण, हा गोळा मी दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवलेला आहे. मेदूवड्याबरोबर खाण्यासाठी इथं मी चटणी करून घेते आहे. एक छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा, अर्धी वाटी डाळ, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट, हिरव्या मिरच्या, आलं, जिरं, कढीलिंबाची पानं आणि कोथिंबीर मी एकत्र घालते आहे. चवीप्रमाणे मीठ घालते आहे. थोडीशी साखर घालते आहे. दोन ते तीन चमचे मी दही घालणार आहे. आवश्यकतेनुसार चार चमचे पाणी घालणार आहे. चटणी कितपत पातळ हवी याप्रमाणे चटणीमध्ये पाणी घालायचं आहे आणि चटणी मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. आपली छान हिरव्या रंगाची चटणी तयार झाली आहे. या चटणीवर तुम्ही मोहरी, जिरं, हिंग आणि कढीपत्ता घालून फोडणी पण देऊ शकता. मी इथं फोडणी घालणार नाही आहे. चटणीची कन्सिस्टन्सी पण छान आलेली आहे. आता आपलं जे भिजवलेलं मिश्रण आहे ते आपण बघूया.
मिश्रण मी घेतलेलं आहे. आता ह्या मिश्रणाला थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि आपल्या आवडीनुसार थोडे छोटेसे गोळे घ्यायचे आहेत आणि हाताला तेल लावून त्याच्यावर ते प्रेस करून त्याचा वडा तयार करून घ्यायचा आहे. तेलामध्ये बोट भिजवून मध्यभागी छिद्र पाडून घ्यायचं आहे, मेदूवड्याला असतं तसं. अशा प्रकारे आपण सहा ते सात मेदूवडे तयार करून घेणार आहोत. इथं मी परत एक मेदूवडा करून दाखवते आहे. लिंबाएवढा गोळा घेऊन तो हातावर चपटा करायचा आहे आणि तेलाच्या साहाय्यानं मध्ये छिद्र पाडून घ्यायचं आहे. हे बघा, आपला छान मेदूवडा तयार झालेला आहे. इथं मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल जास्त कडकडीत करायचं नाही आहे आणि वडे मंद आचेवर तळून घ्यायचे आहेत. तेलातील बुडबुडे कमी झाले की मगच वडा उलटून घ्यायचा आहे. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ही रेसिपी नक्कीच करून बघा आणि प्रतिक्रिया कळवा. वडे उलटून घेतलेले आहेत आणि सोनेरी रंग येईस तोपर्यंत आपण ते तळून घ्यायचे आहेत. या आमच्या चॅनलवर मेथी वडे तसेच वांगी वडा म्हणजेच लबाड वांगे या रेसिपी पण उपलब्ध आहेत, त्या पण तुम्ही नक्की बघा. सोनेरी रंगावर वडे तळून झालेले आहेत. कुरकुरीत मेदू वडे शिल्लक भातापासून हा पर्याय आपल्याला मधल्या वेळेचे खाणे म्हणून अतिशय उपयुक्त आहे. नेहमी नेहमीच दही भात, फोडणीचा भात करण्यापेक्षा हा वेगळा प्रकार तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.